राव धोंडे उर्फ बाबाजी महाविद्यालय, कडा, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे लोकप्रिय नेते, शिक्षण महर्षी, माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच भाऊसाहेब कोकरे, ग्रामपंचायत कार्यालय, दादेगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
यशस्वी उद्योजक तथा मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष शिवाश्री इंजिनियर तानाजी बापू जंजिरे यांना वाढदिवसानिमित्त शिवमय शुभेच्छा. शुभेच्छुक जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड व सर्व कक्ष मराठा सेवा संघ, आष्टी, जिल्हा बीड.
आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे लोकप्रिय नेते, शिक्षण महर्षी, माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ कर्मचारी पतसंस्था, आष्टी, जिल्हा बीड. अध्यक्ष, प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी वृंद.
कडा या ठिकाणी जैन श्रावक संघामध्ये राष्ट्रसंत परमपूज्य आचार्य सम्राट आनंद ऋषी महाराज साहेब यांच्या 124व्या जन्मजयंतीनिमित्त आज या ठिकाणी तप महोत्सवाचा कार्यक्रम या ठिकाणी महासाध्वीजी परमपूज्य विश्वदर्शनाजी महाराज साहेब व महासाध्वीजी परमपूज्य कीर्तिसुधाजी महाराज साहेब यांच्या आशीर्वादानं या ठिकाणी आठही म्हणजे 8 उपवासाचा कार्यक्रम 12 जणांनी 8-8 उपवास केलेले आहेत आणि काही जणांनी तेले केलेले आहेत, काही जणांनी बेले केलेले आहेत, वास केलेले आहेत, आयंबील पर भरपूर प्रमाणात झालेले आहेत. एकासने व्यासने वर्षी तप 3 प्रकारचे वर्षी तप चालू आहेत 3 जणांचे. तर अशा अनेक प्रकारच्या तपस्या जैन स्थानकामध्ये परमपूज्य विश्वदर्शनाजी महाराज साहेब तथा परमपूज्य कीर्तिदर्शनाजी महाराज साहेब यांचा चातुर्मास चालू आहे आणि या चातुर्मासाची ही सुरुवातच आहे. या सुरुवातीच्या मध्येच एवढ्या तपस्या झालेल्या आहेत. हा चातुर्मास ऐतिहासिक असा होत आहे. तर गुरुदेवांच्या कृपेने एवढे तप आणि सर्व जणांची अनुमोदना हे सर्व गोष्टींचा आज या ठिकाणी जवळजवळ 1000-1200 ते 1500 लोकांच्या समुदायामध्ये हा कार्यक्रम अत्यंत आनंदात असा पार पडलेला आहे. यामध्ये बरेचसे वरिष्ठ असे म्हणजे माजी आमदार साहेबरावजी दरेकर, आबा धस, आबाजी धस, त्याचप्रमाणे आणखी बऱ्याच ठिकाणाहून जैन श्रावक संघाचे अध्यक्ष आज या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे आता माझ्या शेजारी या ठिकाणी जामखेडचे संजयजी कोठारी, त्याचप्रमाणे कांतीलालजी कोठारी, अजून असे माने आज या ठिकाणी श्रीमान ईश्वरलालजी मुत्था नगरहून असे अनेक जण या ठिकाणी, आता बऱ्याच जणांचे नावं घ्यायचे राहून गेले. कार्यक्रम हा आत्तापर्यंत चालला, तर अशा कार्यक्रमाची खूप खूप अशी अनुमोदना मिळालेली आहे. तर अशा प्रकारचा कार्यक्रम आता सध्या स्थानकात पण चालू आहे. हा, तर एवढं मी माहिती तुमच्या समोर देऊन माझ्या माझ्या दोन शब्दास मी विराम देतो. जय महावीर, जय आनंद.
जय जिनेंद्र. आज परमपूज्य आचार्य सम्राट आनंद ऋषीजी मारसाब यांच्या 124व्या जन्मजयंतीनिमित्त कडा येथील जैन श्रावक संघाने कार्यक्रम आयोजन केले होते. या कार्यक्रमात बऱ्याच जणांनी 8 9 उपवास केलेले आहेत. लहान मुलांनी सुद्धा तपस्या केलेल्या आहेत. कडा श्रावक संघाने आम्हाला सर्वांना बोलवलं आणि येथील व्यवस्था मॅनेजमेंट एकदम खूप चांगल्या प्रकारे केली आणि आज विश्वदर्शनजी मारसाब या आधी.